3 पट फुलणारे, खायला अगदी क्रंची, खुसखुशीत आणि टेस्टी असे वाफेवरचे साबुदाण्याचे पापड बनवायचे कसे ते आज बघणार आहोत. चला तर मग बघूयात हे अगदी 3 पट फुलणारे, मस्त खायला कुरकुरीत असे साबुदाण्याचे पापड बनवायचे कसे, तेही अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि वर्षभर उपवासासाठी तेच तेच खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. याला कोणी वाफेवरचे पापड म्हणतं किंवा कोणी वाफेवरच्या सालपापड्या म्हणतं. तर हे बनवण्यासाठी मी रात्रीच साबुदाणे भिजत टाकले होते. 7 ते 8 तास हे साबुदाणे व्यवस्थित भिजवून घ्यायचे. तसेच चवीनुसार मीठ आणि तुम्हाला जर हवा असल्यास तर फूड कलर तुम्ही इथे यूज करू शकता. मी इथे एक फूड कलर, ऑरेंज कलरचा फूड कलर हा यूज करणार आहे. आता तुम्ही बघताय हे साबुदाणे असे छान भिजले गेलेत, मस्त सुटसुटीत झालेत. आता हे साबुदाणे रात्रभर भिजवले की व्यवस्थित पापड याचे चांगले बनतात, म्हणून घाई गडबड न करता रात्रीच हे साबुदाणे भिजत घालायचे. आता मी 2 कलरचे बनवणार आहे, एक पांढरे आणि दुसरं फूड कलर टाकून. तर सर्वात पहिल्या सर्व साबुदाण्यांमध्ये आपण एकसारखं चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ मिक्स केलं, यामध्ये सर्व साबुदाणे मिक्स करून घेतले. आता तुम्हाला जेवढ्या कलरचे पांढरे साबुदाण्याचे पापड बनवायचे आहेत तेवढे साईडला काढून घ्यायचे आणि जेवढे कलर जे तुम्हाला बनवायचे आहे तेवढा कलर टाकायचा. मी ते हाफ साईडला करून घेतले आणि हाफ ऑरेंज कलरचे बनवणार आहे, तर हा ऑरेंज कलरचा फूड कलर मी इथे टाकला आणि अगदी थोडासा फूड कलर टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचं. अशा 2 वाट्या 2 कलर मी ते मिक्स करून घेतलेत आणि या दोन्हींमध्ये आता मीठही टाकून झाले. आणि आता तुमच्याकडे छोट्या साईजचे जे पण कोणतं भांडं आहे किंवा वाट्या आहेत, प्लेट आहेत किंवा डब्याचे टोपण देखील चालेल, अशी छोटी भांडी घ्यायची. आता सर्वात पहिला मी हे पापड बनवण्याच्या अगोदर काय केलं, या दोन्ही प्लेटला खाली तेल लावून घेतलं आणि म्हणजे नंतर पापड चिकटणार नाहीत, हे व्यवस्थित निघतील, कारण हे आपल्याला वाफेवरती बनवून घ्यायचं आहेत. आणि वाफेसाठी जे इडलीचं पात्र असतं त्या इडली पात्रामध्ये मी पाणी टाकून गरम करण्यासाठी अगोदरच ठेवलेलं आहे आणि इडली पात्र गरम करत ठेवलं आणि इकडे पापड बनवायला घेतले. आता यामध्ये तेल टाकले. आता हे असे साबुदाणे वरून टाकून घ्यायचे. तुम्हाला जसे हवे ते तसे तुम्ही साबुदाणे टाकू शकता. थोडासा जाड लेअर झाला तरीही चालतो, तरी ते तळल्यानंतर खायला कुरकुरीतच लागतात आणि फुगतात देखील. असं मी मीडियम आकाराचा एक तुम्ही बघू शकता, साधारण जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, असा एक बसेल त्या प्लेटमध्ये असा एक लेअर बनवून घेतला. आणि अशाच प्रकारे दुसरा जो फूड कलर होता आपला, एकच फूड कलर यूज केला होता आणि दुसरे जे पांढरे पापड होते ते देखील अशा प्रकारे या प्लेटमध्ये मी सेट करून घेतलं. आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी तर सुरुवातीला दोनच बनवलं होतं, पण मी एकदम सर्व प्लेट ठेवल्या होत्या. आता एका साईडला आपलं इडली पात्र वाफ येण्यासाठी ठेवलं, म्हणजे स्टीम येण्यासाठी गॅसवरती ठेवलं आहे पाणी घालून. एक 10 मिनटामध्ये त्याला वाफ येते. पाण्याला चांगली उकळी आली की हे इडली पात्र आपण आता ओपन करणार आहोत. आणि तुम्ही हे सेम इडलीच्या भांड्यामध्ये देखील सर्व करू शकता, पण इथं मी इडलीच्या भांड्यामध्ये न बनवता मी एक आपण ज्या चाळणी असते वड्या करतो तशा चाळणीमध्ये या प्लेटा सर्व ठेवणार होते. तुम्ही as it is same idli पात्राच्या जसं आपण इडली करतो तसं खाली तेल लावून त्याच्यावरती देखील असे पापड थापून बनवू शकता. आता समजा आता हे मी 2 ठेवले आहेत, तर हे 10 ते 12 मिनटं स्लो गॅसवरती आपण बनण्यासाठी पापड ठेवणार आहोत. 10 ते 12 मिनटामध्ये हे चांगले शिजतात आणि वाफेवरती आपले बघा तुम्ही आता 12 मिनटानंतर मी ओपन केले तर हे एकदम प्रॉपर सेट झालेत आणि हे सेट झालेले आपण हळूवार काढणार आहोत आणि दोन्ही काढून आपण ताटामध्ये घेणार आहोत. आता हे खाली तेल लावले त्यामुळे चिकटून बसत नाही. बघा अगदी अलगद अख्खाच्या अख्खा हा पापड व एकदम अलगदपणे सुटसुटीत रिकामा होतो ताटामध्ये, म्हणजे पडतो खाली, चिकटून बसत नाही. अशा प्रकारे सर्व सालपापड्या वाफेवरचे हे पापड मी बनवून घेतलेत आणि 1 ते 2 दिवस उन्हामध्ये चांगले वाळवून घेतलेत. तुम्हाला हव्या त्या शेपचे, हव्या त्या कलरचे असे मस्त हे पापड तुम्ही बनवू शकता. अगदी सोपी पद्धत आहे आणि फक्त 2 इन्ग्रेडियंट्समध्ये हे बनवून तयार होतात. आणि 2 दिवस वाळल्यानंतर मी म्हटलं आता तुम्हाला तळूनही दाखवावे की किती फुललेत. तर बघा अगदी हा दिसताना पापड अगदी छोटासा दिसतोय, पण तळल्यानंतर हा पापड एकदम मोठा 3 पट असा छान मस्त फुलला आहे आणि खायलाही अतिशय मस्त टेस्टी आणि कुरकुरीत क्रंची झाला आहे. असा हा 3 पट फुलणारा साबुदाण्याचा वाफेवरचा पापड तुम्ही नक्की ट्राय करा. करायलाही सोपी आणि खायलाही अतिशय मस्त अशी ही पापडची वाफेवरच्या पापडची रेसिपी एकदम सोपी आहे बरं का, कोणीही बनवू शकतं आणि वर्षभर उपवासाचं टेन्शन देखील मिटलं. उपवासाला तेच तेच वेपर्स चकली खाऊन कंटाळा आलाय, मग हे कुरकुरीत एकदा पापड खाऊन तरी बघा. तुम्हाला ही माझी वाफेवरची पापडची रेसिपी आवडली असल्यास, साबुदाण्याचे पापड आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझ्या mrs. ryk या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन विविध रेसिपीजचं नोटिफिकेशन येण्यासाठी नोटिफिकेशनचं बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Thank you so much.